नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत साध्या दुधाचा वापर करून खरवसच्या वड्या कशा बनवायच्या. चिकाचे दूध सर्वत्र सहज उपलब्ध होत नाही, तर यासाठी इथे आपण आज साध्या दुधाचा वापर करून खरवसच्या मस्त अशा चविष्ट वड्या तयार करणार आहोत. तर कशा बनवायच्या यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप बारीक चिरून घेतलेलं ओलं खोबरं घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला बारीक केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. इथे आपण हे रूम टेम्परेचरवरचं दूध वापरलेलं आहे. दूध घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर अशी हळद घालून घ्यायची आहे. आता हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे बारीक केल्यानंतर पाहू शकता या पद्धतीचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता हे तयार केलेलं मिश्रण इथे आपण एका मोठ्या गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत, जेणेकरून यामधील नारळाचे दूध पूर्णपणे छान असे निघेल. आता या बाउलमध्ये आपण याच प्रकारे हे नारळाचे दूध काढून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आता इथं आपण हे नारळाचं दूध तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या एका बाउलमध्ये आपल्याला दीड कप म्हैशीचं दूध घ्यायचं आहे. शक्यतो इथे आपल्याला रूम टेम्परेचरवरचं कच्चं दूध वापरायचं आहे. त्यानंतर ज्या कपने आपण दूध घेतलं त्याच कपने एक कप साखर घालायची आहे. आता ही साखर या दुधामध्ये आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे ओल्या नारळाचं दूध तयार करून घेतलेलं आहे ते संपूर्ण दूध आपण यामध्ये घातलेलं आहे आणि यामध्ये आपण एक अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे.
चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि यावरती आपल्याला थोडीशी जायफळ पावडर देखील घालायची आहे. आता पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आता ज्या कपने आपण दूध मोजून घेतले होते त्याच कपने एक कप कॉर्नफ्लॉवर एका आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे तयार केलेलं दुधाचं मिश्रण आपण या कॉर्नफ्लॉवरमध्ये घालून घेणार आहोत. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गाठी राहणार नाहीत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत इथे आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. रेसिपी तुम्ही इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. आता तयार केलेलं इथं आपण हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण या दुधामध्ये घालून घेणार आहोत आणि संपूर्ण मिश्रण इथे आपल्याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दुधामध्ये थोडंसं केसर छान असं भिजत घातलं होतं. आता हे केसर छान भिजवलेलं दूधसुद्धा इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगलं तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार केलेलं मिश्रण इथे आपल्याला एका प्लेट किंवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्यावरती स्टँड ठेवून एक पसरट ताट किंवा एक भांडं इथे आपल्याला ठेवायचं आहे आणि यामध्ये आपण हे संपूर्ण मिश्रण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करूनच यामध्ये ओतायचं आहे. आता हे मिश्रण ओतल्यानंतर या ताटावरती आपल्याला एक प्लेट झाकून ठेवायची आहे, जेणेकरून यामध्ये पाणी जाणार नाही. आणि पुन्हा एकदा इथे आपण यावरती झाकण ठेवून एक पंचवीस ते तीस मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. पंचवीस ते तीस मिनिटांनंतर पाहू शकता हे छान असं वाफून निघालेलं आहे. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर एक दहा मिनिटांसाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि दहा मिनिटांनंतर इथे आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल की खरवसच्या वड्या किती मस्त आणि छान अशा सेट झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने साध्या दुधाचा वापर करून या खरवस वड्या नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला.